इफ्तार पार्टी म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक इफ्तार पार्टीत घडले एकात्मतेचे प्रतीक मराठा सेवा संघाचा पुढाकार सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आज मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने रमजान सणानिमित्त रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं यावेळी मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजा निमित्ताने होणारी इफ्तार पार्टी म्हणजे हिंदू मुस्लिम प्रतीक आहे प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम उपस्थित होते सदर कार्यक्रमाप्रसंगी माननीय कुलदीप जंगम यांनी शिक्षणाधिकारी कादर शेख यांना खजूर भरवून रोजा सोडण्यात आला या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील प्रसाद मिरकले अमोल जाधव मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी संतोष कुलकर्णी मराठी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी के देशमुख मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे सूर्यकांत मोहिते अनिल जगताप सुहास चेळेकर कामगार नेते अशोक इंदापुरे राज्य उपाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना शंतनू गायकवाड सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे नागेश भाकरे जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम शिंदे आशिष चव्हाण कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजेश देशपांडे देश राज्य सहसचिव दिनेश बनसोडे आरोग्य संघटनेचे समीर शेख संतोष जाधव रणजित घोडके सुधाकर माने देशमुख चेतन भोसले रोहित घुले विकास भांगे व्ही व्ही पी इंजिनियर कॉलेजचे प्राचार्य संतोष माने दयानंद निचल संतोष शिंदे गणेश साळुंखे गणेश कल कलुबर्मे चिन्मय घाडगे वासुदेव घाडगे गणेश कलुबर्मे विशाल घोगरे विठ्ठल मलपे संजय पाटील भूषण काळे रणजित गव्हाने उमेश खंडागळे सचिन खराडे प्रसाद काशी संतोष नील जयंत पाटील सचिन लामकाने राजू देशमुख किरण देशमुख राजू आतकरे महेंद्र माणे अजित देशमुख गोपाल शिंदे नितीन जाधव ऋषिकेश जाधव अभिजित निचळ संतोष सातपुते पी बी पवार अमरसिंह पताले सूरज कभाळे संजय चव्हाण रोहन भोसले प्रकाश शेंडगे विनायक कदम प्रदीप सुपेकर मनोज वडगावे तानाजी पवार प्रवीण पवार महेश आदमाने रोहन भोसले आदी उपस्थित होते या उपक्रमाबाबत मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कौतुक केले आहे सदर इफ्तार पार्टीज शिक्षणाधिकारी कादर शेख वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख उप अभियंता वसुमोद्दीन शेख तजवील मुतवल्ली समीर शेख महताब शेख रफीक शेख महिबूब निटोरे आदरम मनसूर नाईक बी एम शेख जहिरुद्दीन पठान जावेद शेख फरहान शेख फरजाना शेख रफीक अहमद शेख सूरज नदा आसिफ शेख साहेबलाल शेख अय्यूब शेख एम ए शेख आर एम काझी एम के मुल्ला हुसेन शेख हारून नदाफ मुशीर जिलानी ए बी सय्यद बागवान रफीक शेख रफिक मुल्ला आर एम काझी सेवानिवृत्त उप अभियंता मुनाफ आरते गुलाम दस्तगीर गदवाल शहनवाज शेख रशीद शेख आदम नाईक खजीर पाशा सय्यद इजाज शेख मिसबा शेख यासीन यादी अकबर बागवान सना बेगम आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर शेंडगे शिवानंद ममानी संजय चव्हाण सुरेश साळुंखे विनायक कदम राजश्री लोजी वैशाली शिंदे अनिता तुपारे छाया क्षीरसागर अंजना बनसोडे सुरेश साळुंखे संजय चव्हाण रोहित शिंदे गणेश वटपटवाले दत्तात्रय वेद पाठक यांनी परिश्रम घेतले जिल्हा प्रशासनाचे सहकारी अधिकारी कर्मचारी पत्रकार बंधू सर्वांना सर्वात पहिला रमजान पवित्र महिन्याच्या शुभेच्छा आज आपण एक कुटुंब म्हणून हिंदू मुस्लिम म्हणजे काही भेदभाऊ ना ठेवतात सर्वांनी एकत्र येऊन आपण जे कार्यक्रम आयोजित केलेले त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते असं केलं तर आपले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे कमी म्हणून काम करायचं जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती असू द्या किंवा गोळी दिवाळी असू द्या त्याच्यात सर्व आपले मुस्लिम बजू पार्टिसिपेट करतात तसेच आपण पण आता इफतार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो असेच पुढे आपण एका धर्माच्या किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत दुसरे धर्म वेगळे असं काही मा मनात आणि डोक्यात ना ठेवता आपण पुढे जर गेलो आपले जिल्हा परिषदसाठी आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी देशासाठी आपण सर्वात चांगलं काम करू शकतो असेच आपण सर्वांनी पुढे जाऊन काम करणार असं अपेक्षा व्यक्त करतो सर्वांना परत रमजान मंगाच्या शुभेच्छा